हाय, नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? मस्त ना? तर बघा, आता वाजले संध्याकाळचे 5:30 6 वाजले असतील आणि मस्त असा चहा ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवतेच. आणि पाऊस तर रोजच पडतोय, त्यामुळे बाहेरची झाडं अशी हिरवीगार झाल्यात आणि वातावरण असं एकदम वेगळंच झालं आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दाखवणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत असंच कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर बघा, इथं असा चहा ठेवलेला आहे मस्तपैकी, पलीकडं दूध तापवून ठेवलेलं आहे आणि देवपूजा संध्याकाळची पण झालेली आहे. मम्मीनं आरती ते लावून घेतलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते. अशी संध्याकाळची देवपूजा झालेली आहे. नारळ पण बघा आमचा किती मोठा झाला आहे आता. एकदम असा उन्हाळ्यामध्ये जरा सुकत होता, पण आता पाऊस चालू झाल्यापासून एकदम असा हिरवागार झालेला आहे, जरा पण आता सुकत नाही, मस्तपैकी असा झालेला आहे. उंच पण झाला आहे आता बऱ्यापैकी. हे बघा,
खाल्लं खाल्लं गोडा म्हणा.
आणि हे आमचा बांबू ट्री. बांबू ट्री जरा पानं उन्हाळ्यामध्ये सुकत होती, बघा अशी झालेली, आता तरी ताजा व्हायला लागला आहे जरा जरा. बघा आमचा न्यू मेंबर तुम्हाला दाखवलाच नव्हता. पांडू बोल, त्याला लाईटचा त्रास होत असेल. घरातला न्यू मेंबर आहे, असंच बाहेर वरडत वरडत आलेला, कुणी तर सोडलेला असेल आणि घेतला आम्ही. किती क्यूट दिसते बघा पांडू आमचा. बोलते पण आता बोला ना, मूड असलं तर बोलते. आणि ही आमची मनुबाई. चहा पण आपला मस्तपैकी असं उकळायला लागलाय. काय खेळत नाहीस का? नको ते बाई, मनीला लय पिडत असते ना. आता कसं शांत बसलाय. होय, आता कसं काय शांत बसलायस तू? खेळायचा मूड नाही वाटतं ह्याचा. खेळ की. अरे लागत की त्याला, मारू नकोस. बघा कसं मारते, मारतोय मारतोय आणि मंदिराच्या पुढे नेऊन टाकतोय. मेला की तो. काय घावल त्या संग खेळते. चष्म्याचं बॉक्स साईडला जरी ठेवला असलं तर सगळं मध्ये घेऊन ठेवणार. आता ग बसते, कॅमेऱ्यात दाखवायला लागलं की शांत बसते. बाहेरचं वातावरण असं झालं. आणि केळीला कोका आलाय बघ आमचा, हा मस्त असा 2-3 दिवस झाले. हे पण आता मोठं व्हायला लागलं झाड.
मस्त असा चहा.
ब्रेड कशाला आणून ठेवलं तिथून राहत नाही ते.
चहा बघा मस्त असं उकळायला लागले आता. तर तुमचा झाला का नाही चहा सगळ्यांचा? चला आता मम्मीला देऊया चहा. घ्या मॅडम.
असा आयता चहा तयार.
कसं मग आता जरा पाऊस उघडलाय, कसं वाटतंय?
आज जरा बरं वाटायला.
सलग पाऊस चालू होता 4-5 दिवस.
रोज पाऊसच चालू, कपडे सुद्धा सुकत नव्हते. तेवढाच ते थोडा बंद झालाय ते आणि परत येणारच पाऊस.
तरी आज रोजच्यापेक्षा उघडला ना? रोज कसं एकसारखं चालू असते.
एकसारखा पाऊस लागला म्हणजे अजून पावसाळा चालू झालेला नाही. उन्हाळा आहे, पावसाळा चालू झाला म्हणजे रोजच पाऊस आहे.
पिऊन सांग कसं झालंय चहा.
एकदम छान.
खरंच झालंय का असंच?
नाही नाही, छान झालं.
बर. तर बघा इथं मस्त असं पनीर बनवलंय, एकदम उकळायला लागले आता.
हां.
कलर पण मस्त आलाय असा.
ठीक आहे.
कांदा.